महाविकास आघाडीच्या या नाना काटे उमेदवारांना या ठिकाणी संभाजी ब्रिगेड यांनी देखील आपले या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. संभाजी ब्रिगेडचे आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. तुमची नेमकी भूमिका काय आहे?
जय जाऊ. मी संभाजी ब्रिगेडचा अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण महावि महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचं कारण असं आहे, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संस्कार आणि संस्कृतीच्या नावाखाली लोकशाहीची हत्या करण्याचं काम, उमेदवार न देण्याचा कार्यक्रम जो लावला होता, बिनविरोध निवडून निवड निवडणूक करण्याचा कार्यक्रम लावला होता, त्या लोकशाहीची हत्या करणारा जो भारज भाजप आहे त्याला निवडणुकीच्या रणांगणातून हद्दपार करण्यासाठी संभाजी ब्रिगेड, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची महाविकास आघाडी पूर्णपणे नानासाहेब काटे, विठ्ठल नाना काटे यांच्या पाठी पाठी पाठ यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचा रान करणार आहे आणि शिवसेनेच्या खांद्याला खांद्या लावून आम्ही इथून पुढं निवडणुकीच्या रिंगणात असणार आहोत.
बरं.